धनगड ऐवजी धनगर जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी रास्ता रोको आंदोलन. धनगर जमातीला अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र शासन निर्णय घेऊन तसे दाखले वितरित करण्यासाठी ठोस निर्णय घ्यावा, यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज धनगर समाजाने पाली फाटा खोपोली येथे रास्ता रोको आंदोलन केले. एकोणीसशे छप्पन साली अनुसूचित जातीच्या एस सी एस टीच्या यादीत धनगड जमात दाखल झाली होती. त्यामुळे मूळ धनगर समाज आरक्षणपासून वंचित राहिला. धनगड जमात ही एकोणीसशे छप्पन पूर्वीपासून व आज देखील अस्तित्वात नाही, हे राज्य सरकारच्या वतीने न्यायालयात देखील स्पष्ट केले आहे. त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समावेश करावा. धनगर समाजाला संविधानाच्या कलम तीनशे बेचाळीस एक नुसार मान्यता मिळाली. पंढरपूर व लातूर येथे उपोषणाला बसलेल्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी राज्य सरकार आमच्या बाजूने आहे, परंतु शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आजचा रास्ता रोको आंदोलन केल्याचं हबप डॉक्टर अण्णासाहेब बाचकर यांनी सांगितले. यावेळी अनेक समाज बांधव उपस्थित होते. तर यावेळी चोख पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला होता. सरकारच्या वतीने मंडळ अधिकारी भरत सावंत यांनी निवेदन स्वीकारले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.